तुम्हाला तेच विचारायचंय की पद्मसिंह पाटलाला तीरला शेत आहे त्या शेतात कायम बाबडीचं पीक तिने घेतलंय मग येड्या बाबडीचं इतकं उत्पन्न येत आहे का की सात सात आठ आठ फिरता येते तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदाच्या मालकीची असणारी ट्रस्ट पद्मसिंह पाटील परिवारानं किडलकृत केली धाराशिवला मिळणारं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई सारख्या ठिकाणी नेलं स्वतःच्या मालकीचं ठेवलं आणि त्याच्या माध्यमातन या जिल्ह्याचं शोषण मागच्या चाळीस वर्षात कोण केलंय हे दिसतंय आणि दुसरी गोष्ट आम्हाला जर पैशाचा हव्यास असता आम्हाला जर संपत्तीचा हव्यास असता तर जसे पन्नास फोके घेऊन अनेक बोके फुटले आम्ही कुठे गेलो नाही तर आम्हाला त्याचा हव्यास असतो आम्ही प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते आणि आम्ही एक नाही अनेक त्या ठिकाणी सिद्ध केलेला आहे त्यामुळे आम्हाला कुणाची सर्टिफिकेट हा फक्त एवढीच आमची आर्थिक परिस्थिती तुमच्यापेक्षा थोडीशी कमी आहे म्हणून जर तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी घेऊन असाल तर आर्थिक बाबीवर तुम्ही आमची लायकी ठरवू नका आमची लायकी जनतेनं ठरवलेली ला आहे आणि तुमची लायकी तुला जनतेनं दाखवली आहे